आज वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या निरुपाती आणि आदेशाने आज आमच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य माननीय श्री अशोक भाऊ सोनोने आणि महाराष्ट्र प्रदेश युवा आघाडीचे महासचिव आमचे राजेंद्र भाऊ पाटोडे आणि मी स्वतः धैर्यवर्धन पुंडकर प्रदेश उपाध्यक्ष पक्षाच्या वतीने आज माणूसकीला कायमा फासणाऱ्या आणि महाराष्ट्राला हातवणाऱ्या या घटनेच्या संदर्भात आज मसाजोग इथे आम्ही स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना त्यांच्यासोबत संवेदना देण्यासाठी आणि त्यांच्या या अतिशय वाईट अशा घटनेला अभिवादन करण्यासाठी आम्ही आज इथे आलो त्यांचे बंधू धनंजय भाऊ आमच्यासोबत आहेत आणि त्यांचे कुटुंबीय आहेत आणि पक्षाचे एज आणि बीड जिल्ह्यातले सगळे तालुके तालुक्याचे जिल्ह्याचे शहराचे या भागातले सगळे कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित आहेत महाराष्ट्राच्या या घटनेनी महाराष्ट्राचा बिहार बिहारपेक्षा जास्त अशा प्रकारची दहशत महाराष्ट्राला घालून दिलेली आहे एक गरीब मराठा समाजातला व्यक्ती सरपंच जो तीन तीनदा निवडून आलेला आहे अशा लोकांच्या मनात असलेला माणसाला इतक्या क्रूर पद्धतीने मारल्या गेलं आणि जी मारहाण झाली ती इतकी अमानवीय होती की ते सगळं ऐकल्यानंतर आमच्या अंगावर शहारे आले वंचित बहुजन आघाडी दोनशे टक्के स्वतः माने बाळासाहेब आंबेडकरांनीसुद्धा त्यांना कुटुंबियांना कॉल करून त्यांना सांत्वन केलेलं आहे वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने देशमुख कुटुंबियांसोबत राहील आणि संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना जोपर्यंत अटक होत नाही आणि मास्टर माइंड जे याच्यात ज्यांनी सगळं हत्याकांड घडून आणलेलं आहे ही जी दहशत या जिल्ह्यामध्ये आहे त्याचे पाळंमुळं जोपर्यंत शोधून या जिल्ह्याला दहशतीवर मुक्त होत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने देशमुख कुटुंबांसोबत आहे या गावासोबत आहे आणि यांना न्याय मिळेपर्यंत वंचित बहुजन आघाडी काम पडल्या रस्त्यावर देखील उतरेल आम्ही पक्षाच्या वतीने आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने आणि आंबेडकर साहेबांच्या कुटुंबाच्या वतीने स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि शब्द देतो की त्यांना न्याय मिळेपर्यंत पक्ष स्वस्थ बसणार नाही हो शंभर टक्के तुम्हाला सांगतो कोण तुम्हाला साधतील नाही ते सगळं जग साथ खूप साधतील शेवटलं तुम्ही तुम्हाला समजू नका ही फक्त गावाची घटना आहे म्हणून संपूर्ण महाराष्ट्र मी स्वतः महाराष्ट्र समाजाचा आहे आमच्या पक्षाचा पदाधिकारी आहे आणि सगळा समाजाला आणि समाजाच्या पलीकडे जाऊन आमच्या वंचित बहुजन आघाडीमध्ये जातीच्या पलीकडे जाऊन धर्माच्या पलीकडे जाऊन मानवतेसाठी आम्ही सगळे इथे लोक एकत्र आहोत तुम्हाला न्याय मिळेपर्यंत तुम्ही फक्त आम्हाला आवाज द्या काय करायचं फक्त आम्हाला सांगा आम्ही शंभर टक्के आमचे पक्ष तुमच्यासोबत राहील आमची